Good morning friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असाल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा मंगळवार आणि सकाळचे वाजलेले आहेत 10:30. सगळी कामं माझी आवरलेली आहेत केव्हाच. मी सकाळी रसिकाकडे मी ना जाऊन आली. विरांशला आंघोळ घातली, विरांशचं जरा आवरलं, कारण का रसिकाला आज जायचं होतं ऑफिसला, त्याच्यामुळे. आणि जावई बापू पण आमचे आधीच गेलेले आहेत ऑफिसला, आज लवकर येणार आहे का काय माहीत नाही. पण मी तिला तेच म्हटलं, मी आहे दिवसभर त्याला सांभाळायला. एकदा मावशीबाई इकडं आले 11 वाजता की मी रसिकाकडे आता जाणार आहे. तर रसिकाला म्हटलं मावशी दिवसभर असतात, कशाला टेन्शन घेते, तर 5 वाजेपर्यंत जसं तसं विरांश झोपतो, तर मग झोपल्यानंतर हे उठल्यानंतर मग त्याला मी इकडं आणेन. मावशी मग 5:30ला जातात, नको तू टेन्शन घेऊ, आजीकडलं लक्ष द्यायला. आता मी थांबलीच आहे, मी मावशी आले की जाणार आहे. तर सासूबाईंचं झालेलं आहे नाश्ता, ह्यांचा झाला आहे नाश्ता, ह्यांचा टिफिन दिलेला आहे. आणि सासूबाईंचा नाश्ता त्यांना शिरा केला होता. बघा सासूबाईंचं चेहऱ्याचं ना सूज कमी झालेली आहे. त्यांना मी आंबे हळद लावले बघा आत्ता. हे बघा लालसरपणा पण कमी झालेला आहे, लालपणा पण कमी झाला आता. डोळ्याच्या इथं खूप लाल होतं काल. त्यांचा नाश्ता, त्यांच्या गोळ्या सगळं झालेलं आहे. आणि बर्फानी पण शेकलं आहे. बर्फानी शेकून झाल्यानंतर मग आंबे हळदीचा लेप लावलेला आहे. ह्यांनी बर्फानी शेकून गेले आणि मग मी काय केलं, आंबे हळदीचा लेप थोडासा गरम केला, कोमट असा लावलेला आहे त्यांना. सूज कसं डॉक्टरांनी सांगितलंच होतं की सूज 2-4 दिवस राहणार आहे, 4-8 दिवस तरी लगेच नाही कमी होणार. तर पण लालसरपणा पण आता हळूहळू निवळा लागलेला आहे. का तर मुकामार आहे, मुकामार लागले की ते काळं निळं लालसर होणारच आणि सूज आलेली होती. चला तर मी आता काय करते, भांडे आवरते आणि मावशी येतीलच तर चहा बनवते. पहिला भांडे आवरून घेते एवढे. पुन्हा रसिकाकडे जायचं आहे. रसिकाच्या घरचं पण आज ती ऑफिसला गेल्यामुळे तिचे कपडे वाळत टाकणं, घड्या घालणं, हे बाकीची कामं तुम्ही पाहतालच. मी गेल्यानंतर तुमच्याशी पुन्हा भेटते तिकडे गेल्यानंतर. तोपर्यंत पहिला इकडे चहा बनवते, मावशीबाई येतीलच. 11:15 झाली बघा, अजून काही मावशी आल्या नाहीत. 11चा टायमिंग आहे, 11:15 कधी 11:30 वाजता येतात. त्या आल्या म्हणजे मला इथून निघता येतं, म्हणून मी थांबले बघा. बघू आता कधी येतात. 11:30 वाजत आलेत, एवढा उशीर करत नाहीत.
जॉब सोडला, वर्कलोड आणखीनच वाढला.
काय येतात का नाहीत कुणास ठाऊक बाबा.
मग विचार केला,
माझी धावपळ होती. या नाही आले तर सगळीकडे मला लक्ष द्यावं लागतं. मग विरांशला इकडं आणायचं म्हणजे तर प्रॉब्लेम काय आहे, आमच्या सासूबाई त्यांना दिवसभर लागतो TV सासूबाईंना. तर विरांश मग झोप, विरांशला इथं कसं झोपू सांगा बरे. <clears throat> Viransh लागते शांतता आणि इकडं लागतं आमच्याकडं TV. बघू आता. हां असेल, आले आमच्या मावशीबाई. तुम्हाला कशाला फोन पाहिजे?
अहो, आज एक तर टाइम झाला आणि गाडीवाल्याने कुठं इंदुलासपती कृष्णाचं मंदिर आहे ना तिथं सोडलं.
कशाचा? तिथं सोडलं. अरे देवा, तिथून पुन्हा पाय पाय आलं का तुम्ही?
मग तिथली पाय पाय आली.
अरे देवा. <laughs>
म्हणलं आता एक तर टाइम झाला आणि बघ कसा होता.
हां नाही तसं नाही
आता नाही, आता वर सरळ आहे, मला 2-3 दिवस सुट्टी लागेल.
हे बघा, मी रसिकाकडे मगाशीच आली आहे, जवळजवळ 1 तासापूर्वीच आलेली आहे, 1-1.5 तासापूर्वी. आणि ना आल्यानंतर हे बघा आवरलं आहे सगळं घर. हे पहा बऱ्यापैकी आवरलेलं आहे, कारण का विरांश खूप पसारा करतो खूप. रसिका दिवसातनं किती वेळ आवरा, आणि तिला कामाच्या ह्याच्यामध्ये काय होतं, ती किती आवरणार ना. त्याच्यामुळे बघा मी म्हटलं चला आपल्याला आहे वेळ म्हणून आवरून घेतलेलं आहे. कारण का प्राजक्ता आणणार आहे, प्राजक्ता आणि प्राजक्ताचे मिस्टर ते दोघंही. आणि तिला आता विरांशला 12:45 वाजलेला आहे, 1 वाजता त्याची स्कूल सुटती, तर असे प्राजक्ता गेलेली आणायला. तर चला तोपर्यंत जेवढं मला शक्य होईल तेवढं आवरती. कपड्यांच्या घालायच्यात घड्या, दूध तापायला ठेवलेलं आहे. हे पहा दूध तापायला ठेवलं आहे. आला बघा आता विरांश आमचा. जसं प्राजक्ताचा आवाज येतोय, विरांशचा आवाज येतोय, प्रतीकचा आवाज येतोय बघा. आता माझा विरांश कसा येतो लिफ्टमधनं. आला बघा आता लिफ्ट आली का? आला आला आला.
विराजने टू दाबला.
हो का?
कसं दाबलं टू?
त्याला आता माहीत झालंय 2 4 हो की नाही? तुझ्याकडे मोबाईल होता ना तुझा?
हा म्हणलं प्रतीक, मी नाही देत बॅग, नाही देत. कसं म्हणलं तू काकाला बॅग दे.
कसे कसं असंच करतो तो, त्याला काय पाहिजे तर असं असं बोट करायचं.
बाय.
Thank you म्हण, thank you म्हण मऊला, thank you मऊ म्हण, म्हण बोल नको मऊ त्याशी. Thank you.
पायरीवर असं घरी आणि तो काय बोलतच नाहीये.
अरे बापरे, ए असं नको, thank you म्हण मऊला.
मम्मा, मम्माशी बोलायचंय का तुला?
बापरे, ते thank you म्हण मऊला, नाही तर मम्मा रागवेल.
विराज काहीच म्हणत नाहीये.
म्हण thank you म्हण, म्हण thank you.
Thank you म्हण माऊला. <laughs> अरे thank you म्हण ना. आपलं आपण घेऊन चाललंय बघ ना. Good evening friends. हे बघा, मी विरांशला आता इकडे आणलेलं आहे माझ्या घरी. 5:30 झालेले आहेत. तोंडात काय घालायचं नाही. आणि विरांशला काय केलं बघा, विरांश खोकतो म्हणून ना त्याला आता लॉलीपॉप केलेलं आहे. तर विरांशला आता लॉलीपॉप देणार आहे मी.
लॉलीपॉप.
ते बघा, विरांश लॉलीपॉप चोखतो. कसं चोकायचं दाखव, काय करतो?
हात लावते डायनासोरला.
डायनासोरला बघते ती काय आहे म्हणून, बघू दे ना. हां, बघते ती काय, ती काय खेळणार आहे का? नाही. घे खा. चला, विरांशला लॉलीपॉप करून दिलं का तर त्याचं पुन्हा खोकी. काय सारखं राहून राहून खोकला येतो हो की नाही म्हणून? खोकले येते ना तुला खोकी? हां. या म्हणून खायला सगळ्यांना म्हणू या खायला. आमच्या आजीने काय केलंय तुला? आजीने लॉलीपॉप केलंय म्हणून. खावा. चला तर आता मी सगळं आवरते माझं चेहऱ्याचं पण. आता विरांशला काय रसिकाचा कॉल चालू असतोच, तिचं कॉल काही संपत नाही, सतत चालू राहतात. कुठे गेला? हां. आणि आता मावशीबाई गेलेल्या आहेत 5:30.
काय काय तू खातो?
आणि आता सासूबाईंना ना ते हे लावते, आंबे हळदीचं पॅक ते.
नको ना खाऊ.
चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.